रोज रोज भाजीला काय करायचं हे सुचत नसेल तर मराठवाड्यातील ही खास रेसिपी बनवा. तर वाटणासाठी 2 कांदे फोडून आणि खोबरं गॅसवर भाजून घेतलं. त्याबरोबर आलं, लसूण, कोथिंबीर आणि लाल मिरच्या पण घेतल्या. भाजलेलं खोबरं कापून घेतलं, कांदा छान चुरला. हे सर्व आता मिक्सर जारमध्ये घालून कोथिंबीर घातली आणि छान बारीक वाटलं. तर 1 कप बेसन पिठात मीठ, मिरची पावडर, हळद, जिरं आणि 1 चमचा तेल घातलं. लागल तसं पाणी वापरून घट्टसर पीठ मळलं. 2 चमचे वाटण बाजूला काढलं. कढईत गरम तेलात जिरं मोहरी फुलल्यानंतर मिरची पावडर, धना पावडर, हळद, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर घातली. छान परतल्यावर तयार वाटण घातलं. तेल सुटेपर्यंत परतलं. चवीपुरतं मीठ आणि लागेल तेवढं पाणी घालून आमटीला उकळी काढायची. भिजवलेल्या बेसन पिठाचा एक गोळा घेऊन पातळ पोळी लाटली. नंतर यावर वाटलेला मसाला, खोबऱ्याचा किस, कोथिंबीर घातली आणि सुरीने उभ्या पट्ट्या याच्या कट केल्या. नंतर या हलक्या हाताने रोल करायच्या आणि उकळत्या आमटीमध्ये सोडून द्यायच्या. मंद गॅसवर 15 मिनिट शिजवून घ्यायची. तयार आहे मराठवाडा स्पेशल पोंगळीची आमटी. नक्की ट्राय करा. धन्यवाद.